काय झालं?
काय मोबाईल नाही काय.
काय नाही?
मोबाईल घ्यायचा होता, पैसे.
चल तुला घेतो मोबाईल घेतो.
अहो, एक तर पैसा नाही, काय नाही, कशाला जायचं उगाच आपण.
साहेब, मोबाईल दाखवा बरं एक. किती किंमत वगैरे?
वीस हजार रुपये फक्त.
वीस. तुला कंपनी येऊ.
चांगलं आहे.
हा.
हो. महाराज, माझ्याकडे पैसे नाहीत, काय नाही, कसं घेऊ मी मोबाईल?
अरे पण तुला कोणी पैसे विचारलाय का? गपचिप मोबाईल देईन, चल. बाकीचे बघतो पैसे तुम्ही.
तुम्ही घेऊन देत असला तर मग जमत आहे.
बाकी टेन्शन करू नको, बघतो पैसे तुम्ही काय आहे ती. चल.
ओके.
चल, एक काम करतो आता, तुला काम बघ, काम बघ.
साहेब, तुम्ही मोबाईल कसा दिला?
आणा आधार, न्या उधार.
अहो, मी दर शॉपीला गेलो, मोबाईल मिळालाच नाही. तुम्ही दिला म्हणून म्हणतो कसं?
आपल्याकडे बजाज फायनान्स उपलब्ध आहे ना.
असं आहे का? बर, म्हणलं पैसे नाही घेतले, काय नाही, मोबाईल तर मिळाला आपल्याला या.
होय, संजय मोबाईल शॉप घेऊन येत आहे आपल्या माजलगाव शहरात आधार पे उधार. हो, फक्त आधार कार्ड, बँक पासबुक आणि पॅन कार्ड घेऊन या आणि आपल्या स्वप्नातला मोबाईल घेऊन जा. चला तर मग संजय मोबाईल शॉपला आजच भेट देऊया आणि आपला मोबाईल खरेदी करूया. आमचा पत्ता आहे नवीन बसस्टँडच्या समोर, संजय मोबाईल शॉप, माजलगाव. आणि हो, आपल्या दुकानाच्या जाहिराती करण्यासाठी वेदिका फिल्म प्रोडक्शन माजलगाव आजच भेट द्या आणि आपल्या दुकानाची जाहिरात करून घ्या.